या अभिनेत्रीमुळे चित्रपटाला एक हजार कोटी रुपये मिळाले. एक हजार कोटी ही कमी अमाऊंट नसली तरी सुद्धा या चित्रपटात अनेक दिग्गज कलाकार होते, पण या अभिनेत्रीचा रोलच असा होता की एका चित्रपटात इतकी कमाई झाली. नक्की ही अभिनेत्री कोण आहे? ही अभिनेत्री दीपिका पदुकोण, कॅटरीना कैफ किंवा करीना या नाहीयेत, तर ही अभिनेत्री आहे साऊथ इंडस्ट्रीमध्ये बऱ्याचदा फेमस भूमिका निभावणारी ramya krishnan. Ramya Krishnanबद्दल बोलायचं झालं तर तिने अनेक बॉलिवूड चित्रपटात सुद्धा काम केलं आहे, पण विशेषतः सध्या ती साऊथ इंडस्ट्रीमध्ये आईचा, बहिणीचा किंवा एखादा चांगला लीडिंग रोल प्ले करताना आपल्याला नेहमीच दिसते. या अभिनेत्रीने बाहुबलीच्या आईची भूमिका साकारली होती आणि ही अभिनेत्री ramya krishnan जी दोन्ही सिनेमांमध्ये तिच्या बहुप्रतिभेसाठी ओळखली जाते. बाहुबलीमधील शिवगामीच्या भूमिकेतून एक नवीन उंची गाठली. वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी बाहुबलीतील भूमिकेसाठी तिला खूप प्रशंसा सुद्धा मिळाली. पंचेचाळीस वर्षांपूर्वी सुद्धा तिने अनेक चांगली कामे केली होती, पण या चित्रपटाने तिला जी प्रसिद्धी दिली ती आपण पाहिलीच आहे. बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड म्हणून प्रेक्षकांना आश्चर्यचकित केलं, कारण एक हजार कोटींचा टप्पा पार करणारा हा पहिलाच चित्रपट ठरला होता. रम्याने वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षीच वेल्लई मनसू या तमिळ चित्रपटातून पदार्पण केलं होतं. तमिळ चित्रपटातून पदार्पण केल्यानंतर तिने यश चोप्रा यांच्या परंपरा या बॉलिवूड चित्रपटात सुद्धा काम केलं. चित्रपटांमध्ये उत्तम काम करत तर राहिलीच, त्याचबरोबर डेव्हिड धवनच्या बनारसी बाबू आणि बडे मियाँ छोटे मियाँ या कॉमेडीजमध्ये सुद्धा तिने लोकांची मनं जिंकली होती. सध्या तिच्या नावावर हा रेकॉर्ड असला तरी ही अभिनेत्री शिवगामीच्या भूमिकेसाठी पहिली पसंती नव्हती. या भूमिकेसाठी श्रीदेवीला ऑफर करण्यात आलं होतं, पण श्रीदेवींनी तिच्या तारखा वेगळ्या असल्यामुळे ही ऑफर नाकारली. त्याचबरोबर श्रीदेवीची फीची मागणी सुद्धा जास्त होती असंही म्हटलं जातं. पण यामुळेच कदाचित शिवगामीची भूमिका करायला रम्याला मिळाली. आणि आता आपण पाहिलं तर तिने रचलेला हा इतिहास आणि तिने केलेली भूमिका नेहमीच अजरामर आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.